Hi, good morning YouTube family, कशा आहात सगळे? मस्त ना, मजेत? तर स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गुड मॉर्निंग. झाली का तुमची सकाळ? आमची सकाळ झालेली आहे बघा, आंघोळ वगैरे झाले, मस्तपैकी फ्रेश झाले. आणि आजचा कलर आहे व्हाईट. तर हे बघा, मस्त अशी व्हाईट कलरची साडी मी मस्त वेअर केली. छान कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आणि फक्त मेकअप केला आहे, अजून काय हेअरस्टाईल केली नाही. आणि आम्हाला जायचं आहे आता दुर्गेश्वरीला आणायला, म्हणजे आमच्या घरी दुर्गेश्वरीचं आगमन होणार आहे. आम्हाला दुर्गेश्वरीला आणायला जायचं आहे, म्हणून एवढा साज सिंगार चालू आहे आमचा, एवढी तयारी चालू आहे. पोरांची तर तयारी झाली का नाही आता मला जा- जाऊन बघायला लागेल. माझी तर थोडीशी बाकी आहे, बाकीची तर झालेली आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉगवरती कंटिन्यू राहा, मी तुम्हाला आमच्या दुर्गेश्वरीचा आगमन सोहळा आज दाखवणार आहे. ठीक आहे यूट्यूब फॅमिली. ठीक आहे. हाय, आम्ही चाललो दुर्गेश्वरीला आणायला. आणि एक आमचा पाट आणि हे केलं आरतीचं ताट, झाली आमची तयारी, आम्ही निघालो आता.
हे आमचा काळ्या.
हे बघा, पोर पोरं पण तयार आहेत. तयारी झाली सगळ्यांची.
Roshan and Roshni.
Roshan and Roshni.
भाऊ सरक मध्ये येऊ नको.
हाय, आम्ही पोचलोय दुर्गेश्वरीच्या इथे. हे बघा, आमची दुर्गेश्वरी तुम्हाला दाखवते. इथं सगळ्या ऑर्डरचे आहेत. हे बघा आमची दुर्गेश्वरी.
हे आपल्या हातात.
तो एक कलर चेंज आहे बघा, किती मस्त वाटते. आणि एक मोठी दाखवते तुम्हाला.
जय अंबे माते की, दुर्गा माते की. आमची दुर्गेश्वरी.